मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर सकाळ सकाळ आज दिवस उगवलेला आहे आणि छोटी छोटी अशी फुलं आलेली आहेत, आज मी ते तुम्हाला दाखवणार आहे. नवीनच दोन रोपटी घेऊन आलेले आहे, छोटीशी झाडं. गेलेले होते तुळस आणायला, पण तुळस मला जी बारीक पानांची हवी होती ती तुळस मला मिळाली नाही, तर ती दोन तीन दिवसांनी घेईन. पण आत्ता जे मला दोन झाडं आवडली ती येताना मी घेऊन आले होते, तर ते मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर ही आहेत मी जी आणलेली दोन रोपं, एक आहे गुलाबाचं आणि एक आहे पिवळी शेवंती, पिवळ्या रंगाची शेवंती. तर हे मला खूप छान वाटले आणि पिवळी शेवंतीचं बघायला खूप छान वाटते. सगळ्या कलरच्या शेवंती ह्या खूप चांगल्या असतात. प्रत्येकाला निसर्गाने वेगवेगळे रंग दिलेले आहेत, खूप सौंदर्य खूप छान असतात त्या, दिसायला पण खूप ॲक्टिव्ह असतात. आणि मेन म्हणजे देवाला फुलं ठेवायला रोज खूप छान वाटतं, म्हणून ही शेवंती पिवळ्या रंगाची निवडली. आणि हे लाल कलरचं गुलाब का, तर हे स्वामींना पण खूप प्रिय आहे म्हणून हे एक निवडलं आहे ना. फुलं जे असतात ना आपल्याला, आपण जे बाजारातून फुलं आणतो ते एक दोन तीन दिवसाची पाणी वगैरे मारून पाणी शिंपडून त्याच्यावर तशी फुलं मिळालेली असतात ती, आणि ती लवकर सुकतात. असं वाटतं की ते एकदम फुलं आणून आठ दिवस तरी आपण स्टोअर करून ठेवावीत, पण ती फुलं ना नंतर काळी काळी पडत जातात आणि व्यवस्थित राहत नाहीत. म्हणून अशीच आता छोट्या छोट्या झाडांची छोटी छोटी अशी फुलांची झाडं आणून ठेवणार आहे, जेणेकरून मला ही फुलं रोज देवाला वाहता येतील. ताजी पण फुलं आणि आपल्या घरामध्ये अंगणामध्ये झाडं असतील तर आपल्यालाही खूप छान वाटतं, त्याच्यामुळे ही झाडं मी आणलेली आहेत. तर सकाळची कामं तर सर्वांची चालूच असतात, माझे सकाळचं काम चालूच आहे. पण जसा की हा माझा व्हिडिओ जो आहे, म्हणजे माझा जो हा चॅनल आहे तो कॅटेगरी आहे ती देवांची मी जी पूजा किंवा देवांची माहिती, आपलं जे काही रुटीन वगैरे मी शेअर करत नाही, तर ही देवांची थोडीफार जी मला माहिती आहे ती मी शेअर करत असते तुमच्याबरोबर. तर तीच मी माहिती इथून पुढे पण मिक्स कंटेंट करता येत नाही, कॅटेगरी माझी ही देवांची असल्यामुळे. तर चला, तर इथं तुम्ही बघ बघू बघत असाल की सर्वात अगोदर मी इथं एक बसकर घेतलेला आहे आणि ते बसकर घेऊन मी अगोदर बसलेले आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता माझे तामण किंवा माझी जी देवाची भांडी, बाकीचं काही असेल जे आपलं विग्रह वगैरे आहेत ते तुम्ही बघत असाल. तुम्ही किती मी व्यवस्थित एकदम रोजच्या रोज पितांबरीने स्वच्छ करत असते, कारण की मला जोपर्यंत ते व्यवस्थित असं स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत असं वाटतच नाही की मी पूजा केली आहे म्हणून. तर त्याच्यानंतर मी लगेचच पूजा करायला सुरुवात केलेली आहे. पूजेचं साहित्य मी सगळं जवळच घेतलं होतं आणि जे मला न लागणारं साहित्य आहे ते मी एका साईडला बाजूला ठेवलं होतं, जे मला पाण्यात पण सोडायचं आहे, पण आता काय मला जाणं होई नाही, त्याच्यामुळे ते एका साईडला मी बाजूला ठेवलेलं आहे. तर सर्वात अगोदर इथं मी देवपूजेला सुरुवात केलेली आहे आणि अस वस्त्र जे आहेत ते त्याची मांडणी केलेली आहे मी. त्याच्यानंतर सर्वात अगोदर मी दिवा प्रज्वलित केला आहे. त्याच्यान त्याला आपण हळदी कुंकू हळदी कुंकू लावायचं आहे. कधीही म्हणतात की आपण जेव्हा पूजा करतो त्यावेळेस पहिल्यांदा स्वतःला लावून घ्यायचं आणि नंतर मग ते हळदी कुंकू लावायला आपण सुरुवात करायची. तर इथे माझं हळदी कुंकू लावून झालं होतं, दिव्याला पण मी हळदी कुंकू लावून घेतलं होतं. त्याच्यानंतर तुम्हाला हा फ्रंट कॅमेरा आहे त्यामुळं मला तुम्हाला इथे स्वस्तिक हे उलटं दिसत आहे, पण बॅक कॅमेऱ्याने जर शूट केलं असतं तर ते स्वस्तिक तुम्हाला व्यवस्थित दिसलं असतं. तर सर्वात अगोदर मी मंगल कलश दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला मंगल कलश मांडायचा आहे. तर इथे मी एका साईडला एका डिशमध्ये अक्षता घेतलेल्या होत्या आणि त्याला हळदी कुंकू म्हणतात की पांढऱ्या अक्षता डायरेक्ट ठेवू नयेत, तांदूळ असे अक्षता ठेवू नयेत. तर हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्याच्यानंतर मंगल कलशामध्ये हळदी आणि सुपारी आणि थोड्या अक्षदा हे टाकून मग मी मंगल कलश तिथं लावून घेतला. मंगल कलशाला आपल्याला एक लाल कुंकू लाल जो धागा असतो ना तो आपल्याला बांधायचा असतो. तर तो बांधून मी कलश तिथं ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मी देवांना जे आपले गणपती बाप्पा आहेत, लक्ष्मीची माता लक्ष्मी आहे, स्वामी आहे, त्यांना चंदन हळदी कुंकू लावून मी त्यांची मांडणी केलेली आहे. त्याच्यानंतर मग मी धूप दीप लावून मी आता पूजा करत आहे. जे हे मोरपीस आहेत ना, मी मढीला गेले होते, म्हणजे इथं मी दोन तीन वेळा पाहिलं मी, पण मला ज्यावेळेस मला ते पाहिजे होते त्यावेळेस मला मिळालेच नाहीत. जेव्हा मी मढीला गेले होते त्यावेळेस ते मी मोरपंख घेतलेले होते तिथे कानिफनाथांच्या मंदिरामध्ये गेले होते दर्शनाला, तेव्हा मी घेतलेले होते. त्याच्यानंतर तुम्ही इथं ब बघत असाल की झेंडूची फुलं, आत्ता फुलांचं असं झालेलं आहे की आत्ता जी फुलं आहेत आत्ता मी तात्पुरती आणते, पण रेग्युलर रोज कधी कधी आणणं होत नाही. त्याच्यामुळेच आता मी फुलांची झाडं तुम्ही बघितलीच असतील की मी फुलांची झाडंही आता लावायला सुरुवात केलेली आहे. माझी बघता बघता माझी पूजा उरकलेली होती. आणि त्याच्यानंतर सर्वात पहिल्यांदा म्हणजे कापूर कधीही विसरायचा नाही आहे. कापूर सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमाला जाळा. खरंच खूप निगेटिव्हिटी किंवा काही असं घरात असेल ना तर खरंच निघून जातं. माझा स्वतःचा हा अनुभव आहे. तुम्ही बघत असाल मी आत्ताच दिवा लावलेला आहे. दहा पाच ते दहा मिनटं झाले अस दहा ते पंधरा मिनटं झाले असतील पूजा मांडेपर्यंतच त्याच्यामध्ये लगेच फूल तयार झालेलं आहे. तर एवढं सुंदर माझ्या दिव्यामध्ये रोज न चुकता रोज फूल तयार होतं. काय देवाचे संकेत आहेत, खरंच खूप शुभ आहे हे मला माझा अनुभव आहे. माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे आणि जेव्हा जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये जसं हे फूल उमलायला लागलं आहे तसं माझ्या आयुष्यामध्ये खूप अशा फक्त चांगल्या चांगल्याच गोष्टी घडत आलेल्या आहेत. आणि काल म्हणजेच आज आज आहे गुरुवार आणि ही गुरुवारची जी पूजा होती ती गुरुवारची पूजा मी आज तुम्हाला दाखवली. गुरुवारच्या पूजे दिवशी हळदीचं लेपन वगैरे मी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आता तुम्ही पाहिलंच असेल किती सुंदर फूल उमललेलं आहे. आणि ही बघा माझी देवपूजा, मी रोज जी नित्य नियमाने माझी ही देवपूजा अशी करत असते. जर चुकलं काही असेल तर देव मानून घेईल का, जसं जमेल जसं मी करते, जसं माझ्या मनाला वाटेल, जसं कुणी मला सांगितलं असं कर असं कर, तर ते नियम सगळे बघून मी तो पूजा करत असते. आणि तुम्ही हे बघू बघत असाल हे जलपात्र मी आत्ताच घेतलेलं आहे, माझ्या पूजेमध्ये कधी नव्हतं हे. आणि मला हळूहळू आपले जे मूर्ती आहेत एक एक त्या पण घ्यायच्या आहेत, छोटंसं कासं वगैरे पण घ्यायचं आहे. ज्या घरात आपल्या शुभ गोष्टी आहेत त्या सर्व मला करायच्या आहेत. हळूहळू आयुष्यामध्ये सगळं मला आणायचं आहे माझ्या आयुष्यामध्ये. माझ्या आयुष्यात आत्ता खूप चांगलं चालू आहे, पण इथून पुढे खरंच जसं ते घरात फूल उमलत आहे जसं माझ्या आयुष्यामध्ये खरंच खूप खूप गोष्टी पॉझिटिव्ह होत चालल्या आहेत. आणि कापूर रोज जाळल्याने खरंच मनाला खूप शांती मिळते, अजिबात नकारात्मकता घरामध्ये राहत नाही. तर तुम्ही प्रयत्न करा. आणि ही माझी छोटीशी रोजची अशी देवपूजा असते जे मी करत असते रोजच्या रोज नित्यनियमाने सर्व स्वच्छ करूनच मी करत असते. मी कधीच असं ठेवून मी असं हे करत नाही. तुम्ही बघत असाल माझे देव जे मू विग्रह आहेत, माझे मूर्ती आहेत त्या किती स्वच्छ वगैरे आहेत. कारण की माझी जी देवपूजा असते मला भले उशीर होऊ द्या, पण मी माझी देवपूजा स्वच्छ केल्याशिवाय मी करत नाही. एखाद्या वेळेस चुकून असं होईल की माझी देवपूजा राहील, मी फक्त दिवा लावेल, पण जेव्हा मी देवपूजा करेन रोजच्या रोज त्यावेळेस मी असं स्वच्छ करते. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनल लाईक करा, पुढे शेअर करा, कमेंट करून मला नक्की सांगा अजून मला वेगवेगळं काय करता येईल किंवा माझ्याकडून काही चुकत असेल तर ते पण मला कमेंट करून नक्की सांगा.
आवडला तर नक्कीच.
धन्यवाद.